नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प व मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ माविम जिल्हा कार्यालय बुलढाणा यांच्या वतीने नवतेजस्विनी महोत्सव गांधी भवन जयस्तंभ चौक येथे तीन दिवसासाठी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचे उद्घाटन काल आमदार संजय गायकवाड यांनी केले. आणि प्रथमच आपण पाहत आहोत की ते सुरभी वाद्य भंडार जीवन शेगावकर जे ते संगीत विशारद आहे, त्यांनी विविध जे वाद्य आहेत, पारंपरिक वाद्य सर्व आणलेले आहेत. त्यांनी ढोलकी असेल, मृदुंग असेल, पेटी आहे,
चार कोणती मुलं आहेत?
हे वीणा आहे, वारकरी
वीणा आहे.
एकूण लावलं ना.
संप्रदायाची वीणा.
हम्म.
हा, मग तसं आम्ही कसं केलं, एक नेऊन घालता एक. आता आपण त्यांनाच माहिती.
गुळवणी मारण आहे.
अरे क्या बात आहे, वा वा वा. खंजेरी पाहिले की सप्त खंजेरी वादक सत्यपाल महाराजांची सुद्धा आठवण येते.
नाही रिस्पॉन्स आता बाईक तसं वाटत नाही राहिलंय. गाडी. काय म्हटलं बाळा? गेलं का रे?
गावरान खाण्यापिण्याची रेलचेल, मटक्यावरचे स्पेशल मांडे आट्याचे
पाट्यावर चुलीवरचं मटण.
आणि खास वराडी मसाला,
आरामात.
चुलीवरचं मांडा, चुलीवरची भाजी बुलढाणेकरांसाठी तीन दिवस आता. मटणाचा खमंग मटकी मटकी मटकीचा रस.
नाही, मटकी मटकी.
हा एक नंबर का टेस्ट. हे मटनमांडा स्पेशल हॉटेल, परिवर्तन महिला स्वयंसहायता गट, पिंपळगाव सराई, म्हणजे सरकार सैलानीच्या गावातून.
पाहिजे दोन ठिकाण द्या. हो, म्हणजे ते अलग माणसाच्या आपल्या अलग.
काय माहिती. पापड घेऊन.